भव्य दिव्य अशा मैदानाला सुरुवात झाली. श्रावण केसरी मैदानातील गट क्रमांक 1 पळतोय, ज्या 1 मध्ये 3 गाड्या पळतात आणि तिघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. पड्याल ब्लॅक व्हाईटचा साज आहे आणि अलीकडं लखन आणि सर्जा पळतोय. नागासारखा फणा काढणारा नागू ड्रायव्हर येवलेवाडीचा, अतिशय सुंदर. गट क्रमांक 4 मधून पालीगाडी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल भद्रमारुती प्रसन्न मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
प्रसन्न मसवा प्रसन्न स्वर्गीय रणजित सर
सुटला गट क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये एकच गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळतोय. वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्या जोडीला चिक्याची गाडी, अतिशय सुंदर गाडी आणतोय छोट्या ड्रायव्हर कोराळचा, अतिशय सुंदर.
घ्या घ्या 4 लावून घ्या. एकला मल्हार पान शॉप जेजुरी हिंद केसरी बावऱ्या ग्रुप जेजुरी.
गट क्रमांक 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पालीकडे आहे तुळजाणी प्रसन्न.
पुन्हा एकदा धुरळा उडायला लागला. सुंदर अशा गाड्या पदायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
आड्याल इकडं मोरदरीकर पळतायत, मध्ये कॉकटेल आहे, तिकडं लढत देतोय. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली, अतिशय सुंदर. मल्हार कॉकटेल घरचा साज हरणे आणि देवा. शेवटच्या क्षणाला कोण झाला विजयी का पलीकडून ज्यानं टाप टाकला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. शेवटच्या श्वासापर्यंत ड्रायव्हर गाडी आणत होता आणि शेवटपर्यंत लढत दिली. घ्या 14चा निकाल पंच वळवा. 15 वाली बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या, 15 लावून घ्या.
सुटला गट क्रमांक 15 सुटला.
बंटी ड्रायव्हरला आणि समाजंगा त्यांना 500चा बक्षीस आहे. 15 पळतोय या मैदानाचा आणि 15 मध्ये धुरळा उडतोय. कोण होतोय गट क्रमांक 15चा गट विजेता? पड्याला सगळ्यांच्या गळ्यातील तैट बक्या भाई पळतो आणि छोट्या ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
bakasur. घ्या लावून घ्या, 16 लावून घ्यायचा आहे.
गट क्रमांक 15चा निकाल, निकाल आणि निकाल. 15चा निकाल.